शिवरायांचा असा एक मावळा ज्याला स्वतः औरंगजेब घाबरायचा. या वीराचा इतिहास तुम्ही कधीही ऐकला नसेल. संताजी घोरपडे शिवरायांच्या तालमीत तयार झालेले पराक्रमी सरदार होते. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 6 महिन्यांनी त्यांनी औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला करून त्याच्या तंबूचे सोन्याचे कळस कापून आणले होते. संताजी किती पराक्रमी होते हे पाहायचं असेल तर औरंगजेबाच्या छावणीतील खाफीखान नावाचा इतिहासकार त्यांच्याबद्दल काय लिहितोय पहा. युद्ध करण्यासाठी जिकडे तिकडे म्हणून संताजी तयार होऊन जाय, तिकडे त्याच्याशी लढण्यास औरंगजेबाचा कुठलाही सरदार तयार होत नसे. जगात धडकी भरवून सोडणारी त्याची फौज घेऊन तो कुठेही पोहोचला तर अनुभवी आणि शूर योद्धे सुद्धा भीतीने थरथर कापत. संताजी जवळ आला असे समजताच नामांकित मुघल सरदारांचे अवसान गळून जाई व त्यास भीतीने कापरे भरे. आता हे वर्णन स्वतः शत्रूने लिहून ठेवलं. याच्यावरूनच या वीराचे पराक्रम आपल्याला कळाले असतील. पण दुर्दैवाने आपापसातल्याच वादात या शूर योद्ध्याचा मृत्यू झाला.